विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या पुण्या मेट्रोचा जो पहिला प्रकल्प होता 32 किलोमीटरचा, त्या 32 किलोमीटरची टप्प्याचं सिव्हिल कोर्ट शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो मार्गाच्या उद्घाटनासाठी येत आहे. 2016 साली पंतप्रधान मोदींच्या हस्ते या पहिल्या प्रकल्पाचं भूमिपूजन झालं आणि गेल्या 8 वर्षामध्ये या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी, भूमिपूजनासाठी असे कार्यक्रम पंतप्रधान मोदींनी घेतले, सभा घेतात आणि पुन्हा कार्यक्रमासाठी पुण्यामध्ये येतात. पुणेकरांच्या मनामध्ये शंका अशी आहे की मेट्रो ही पुणेकरांच्या सोयीसाठी आहे की भाजपा, भारतीय जनता पार्टीच्या राजकीय फायद्यासाठी आहे का चमकोगिरीसाठी आहे?